लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 नोव्हेंबरच्या भागामध्ये अद्वैत आता रूममध्ये आलेला आहे. रूममध्ये आल्यावरती अद्वैत सांगतो, खरे मला तुला किती महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, तुला माहिती आहे का? यावरती कला म्हणते, हो, मला सुद्धा तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, आधी मी बोलणार, कारण माझी गोष्ट जरा आधी महत्त्वाची आहे. यावरती मग आता कला सांगते, नाही नाही, तू प्रत्येक वेळेला तूच कसं ठरवणार रे की कोणती गोष्ट महत्त्वाची आहे किंवा कोणती गोष्ट महत्त्वाची नाही आहे? माझी सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. त्यावरती आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मग आपण दोघंजणं एकत्रितरित्या बोलूया, चालेल का? असं म्हटल्यावरती लगेचच कला सांगायला लागते, अद्वैत म्हणजे चांदेकर, मला खरं तर तुला आता आपल्या आपल्या कुटुंबाबद्दल काहीतरी सांगायचं आहे. आणि अद्वैत बोलून जातो की खरे मला तुला आपल्या दोघांच्या सहजीवनाबद्दल काहीतरी बोलायचं आहे. यावरती दोघंजणं चपापतात. कलाला कुटुंबाबद्दल काय सांगायचं आहे हा प्रश्न अद्वैतला पडलेला आहे आणि तो म्हणतोय, बोल ना, काय सांगायचंय तुला? बरं, हे सगळं दोघांचं बोलणं चालू असताना बाहेर आता कलाला खूपच उशीर झालेला आहे अशी चर्चा चालू आहे. आणि त्यावरती मग आता लगेचच रोहिणी सांगायला लागते, कुठे गेलाय नक्की कला, बराच उशीर झालेली आहे. त्यावरती मग आता इकडे लगेचच संगीता म्हणायला लागते की मला काय वाटतं माहितीये का, जावई बापूंच्या सोबत आता कदाचित फोनवरती बोलत असेल. असं म्हणत ती आता दाराला कान लावते. दाराला कान लावून काहीतरी ऐकायला मिळतंय का म्हणून ती पाहते आणि त्यावेळेला ती सांगायला लागते, अहो या या, लवकर या इकडे, म्हणजे लवकर बघायला या, आहो कला कुणाशी तरी बोलती आहे. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे सगळेजण कान लावून ऐकायला येतात आणि त्यावेळेला मग आता पाहतात तर काय की आता कला कुणाशी तरी बोलत आहे. मग आता लगेचच सगळेजण तिकडे येतात आणि कला ये लवकर, काय चाललंय तुझं, असं म्हणत कलाला आता दार उघडायला लावतात. बरं, ज्या वेळेला कलाला दार उघडायला लावतात त्यावेळेला मात्र आता कला सांगत असते, चांदेकर लप, चांदेकर लप, अद्वैत ते दार बंद करतोय. पण तोपर्यंत दार काही बंद होत नाहीये. दार उघडून सगळेजण आत आलेले आहेत आणि त्यानंतर मग आता लगेचच सगळेजण पाहत आहेत की अद्वैत आणि कला एकत्र आहे. आणि त्यावरती संगीता म्हणते, काय हो हे जावई बापू, म्हणजे आता तुम्ही इकडे आहात आम्हाला माहीत पण नाहीये, इतका उतावळेपणा बरा नव्हे बरं का. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे येते ती म्हणजे आता सरोज. आणि सरोज म्हणते, अद्वैत काय चाललंय तुझं, म्हणजे तुझं वागण्याचं काही ताळतंत्रच कळत नाहीये. त्यावरती संगीता सांगायला लागते, नाही नाही हा विहीणबाई, तुम्ही माझ्या जावयाला काही बोलू नका, कारण काय माहितीये का, तुमची सून आहे ना म्हणजे हिनेच सगळं केलेलं असणार आहे, तिनेच त्याला बोलवणार असणार आहे. यावरती मग आता सांगायला लागते रोहिणी, म्हणजे सरोज सांगायला लागते, अजिबात नाही, माझी सून आहे ना ती आता खूपच समंजस आहे, ती कधीच असं काहीच करणार नाहीये. आहो हा तुमचा जावई आहे ना, हाच उतावळा आहे. असं म्हणत दोघं जण आता एकमेकांशी भांडत असतात की तुमचा जावई चांगला की माझी सून चांगली. बरं, हे सगळं होत असताना मग आता अद्वैत लगेच तिकडून धूम ठोकून पळून जात आहे आणि त्यानंतर आता इकडे परत एकदा चुडाभरणीचा कार्यक्रम सुरू होतोय. सगळेच जण अद्वैतला चिडवतायत, काय हे काय हे असं म्हणत आता इकडे सगळेजण अद्वैतला चिडवत आहेत आणि त्याच वेळेला अद्वैत मात्र आता धूम ठोकून पळालेला आहे. आणि त्यावरती संगीता म्हणते, चला चला आता आपण हे सुरू करायचं आहे ना, असं म्हटल्यावरती आता लगेचच इकडे चुडाभरणीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि चुडाभरणीच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. एक एक करत घरातली सगळी मंडळी छानपैकी आता कलाच्या हातामध्ये चुडा भरत आहेत आणि त्याच वेळेला रोहिणी तिकडे आले. पण रोहिणी मात्र आता हा चुडा जो काही भरती आहे तो चुडा आता खूप रागारागात भरते. कलाला कळत नाहीये की या माझ्याकडे असा चुडा का भरतायत किंवा इतक्या रागारागात माझ्याकडे का बघतायत, नक्की यांचं काय चाललंय असं म्हणत ती पाहत आहे. तर रोहिणी चिडून चुडा भरते आणि रोहिणी विचार करत आहे, या कलाला माझ्याबद्दल खरंच काही समजलंय नाही समजलंय तिला काही कळत नाहीये. त्यानंतर फायनली चुडा भरून झालेला आहे आणि आता इकडे रजनी सांगत आहे, सॉरी हा, म्हणजे आमचा अद्वैतला काय बोलायचं मला खरंच कळत नाहीये, बघा तरी किती उतावळेपणाने तो इकडे आलेला आहे आणि काय त्याचं चाललंय खरंच कळत नाहीये असं म्हणत त्याची माफी मागत आता इकडे सगळेजण निघालेले आहेत. अद्वैत घरी आलेला आहे. अद्वैत घरी आल्यावरती आबा म्हणतायत, काय मला सगळा प्रकार कळलाय, काय तिकडे तमाशे केलेत ते तुम्ही. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, आबा अहो काय बोलताय तुम्ही, म्हणजे आता मी काय तिकडे जाऊ पण नको का? अहो खरे माझी बायको आहे ना, जर का मी तिकडे नाही गेलो असतो तर काय एवढं मोठं झालं असतं गेलो तरी. आबा म्हणतात, असू दे प्रेमवीरा, कळतंय कळतंय आम्हाला तुझं दुःख बरोबर रीतीने कळतंय असं म्हणत आता इकडे आबा बोलतात. सगळेजण मागून येतात आणि त्यावरती आता इकडे नैना सांगायला लागते, काय गरज होती तुला अद्वैत तिकडे यायची. यावरती सरोज म्हणते, तर काय म्हणजे ह्याला म्हटलं होतं की ऑफिसच्या कामासाठी जा, तर तो मात्र आता तिकडे आलेला आहे आपलं हे सगळे कामं करायला. मला खरंच कळत नाहीये काय चाललंय ते. आणि त्यावरती आता इकडे ह्या गप्पा टप्पा चाललाय आणि रोहिणी मात्र विचार करते आहे की नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा म्हणजे कलाच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे. जोपर्यंत मी हे जाणून घेत नाहीये तोपर्यंत मात्र आता मला काही कळणार नाहीये की नक्की आता काय तिच्या मनामध्ये चाललेलं आहे असा विचार करत ती कलाला भेटायला निघते. इकडे अद्वैतला आणि आता कलाला आपले सगळे भेटीचे क्षण आठवतात आणि छानपैकी आपण आता कसे भेटलो, कशा पद्धतीने एकमेकांच्या सोबत आता राहिलो हे सगळं त्यांना आठवतं आहे. आणि त्यानंतर मग आता अद्वैत खूपच खुश होतोय आणि तो आता विचार करतोय, खरंच खरे तू माझ्याशी बोललीस, भेटलीस, मला इतकं छान वाटलं म्हणून सांगू तुला, म्हणजे मला खूपच मस्त वाटलं, त्यात थोडंसं भांडलीस सुद्धा तू माझ्याशी, मला आता खूपच आनंद झालेला आहे असं आता तो म्हणायला लागलेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना तो आता मनातल्या मनात विचार करतोय कलाच्या भेटीचा. बरं, तोपर्यंत रोहिणी विचार करते की नाही, मी कलाकडे भेटायला जाते आणि कलाकडे भेटायला जाऊन तिला आता एकदा बोलून तरी घेते काय चाललंय तिच्या मनामध्ये. इकडे आबा सांगतायत की आपल्या इथे आता कधी कार्यक्रम आहे मेहंदीचा. यावरती लगेचच आता इकडे रजनी सांगायला लागते, आबा तुम्ही चिंता करू नका, सगळ्या मेहंदीच्या कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अद्वैत सांगायला लागतो, मी काही मेहंदीच्या कार्यक्रमात थांबणार नाहीये, का तुम्ही खरेंकडच्या माणसांना बोलवणार आहात का? यावरती कलाला बोलवायला पाहिजे ना. यावरती आबा म्हणतात, त्यांची मेहंदी त्यांच्याकडे, आपली मेहंदी आपल्याकडे, कसं आहे ना, मुलगी आपल्याकडे मेहंदीला कशी येईल? यावरती अद्वैत सांगायला लागतो, ठीक आहे, मी काही आता इकडे थांबणार नाहीये, माझं काम आहे. त्यावरती सरोज म्हणते, बघितलं आबा कसा अतिशहाणा आहे तो हा, म्हणजे म्हणजे ह्यांनी आता आपल्याला तिकडे येऊ नको म्हटलं होतं चुडाभरणीच्या कार्यक्रमाला, तर मात्र तो आला, पण पण आता आपण याला सांगतोय की आपल्या इथल्या मेहंदीच्या कार्यक्रमाला ये, तर नाही, याला आता आपल्या मेहंदीच्या कार्यक्रमाला यायचंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, अरे मेहंदी काढायला नॉर्मली तरी तुला यावंच लागणार आहे असं म्हणत ती आता बोलते. पण त्यानंतर लगेचच हे सगळं चालू असताना अद्वैत म्हणतो, काय आहे ही मेहंदी, मला महत्त्वाचं काम आहे ना आणि ते काम मला करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज त्याला थोडीशी ओरडते आणि काही झालं तरी तुला या कार्यक्रमासाठी यावंच लागणार आहे असं आता सांगायला लागते. बरं, तोपर्यंत संगीता इकडे कलाच्या आवडीचं काही गोडधोड करत असते, कलाला खाऊ घालते आणि माहेरवाशीण माझी पोरगी आता सासरी जाणार असं म्हणत तिला आता जवळ घ्यायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगायला लागते, हे बघ राहुल, नक्की त्या कलाला काय समजलेलं आहे आणि त्यावरती कलाला जे काही समजलंय ते आता मी जाणून घ्यायला चाललेली आहे तिकडे, तू इकडचं सगळी बागडोर सांभाळ, मी आता तिकडे काय नक्की घडलंय ते सुद्धा आता पाहते असं म्हणत ती आता निघालेली आहे आणि ती कलाला भेटायला येते आणि त्यावरती संगीता तिचं स्वागत करते, या या तुम्ही अचानकपणे आलात अशा मला सांगायचं तरी. यावरती ती म्हणते, नाही मला थोडंसं कलाला बोलायचं होतं, मला कलाला भेटायचं होतं आणि म्हणून मी आले. त्यानंतर मग ती सांगते, कला तुझ्या खोलीत जाऊया का आपण बोलायला?
कलाला कळत नाहीये की ह्यांना असं काय बोलायचंय खोलीमध्ये जाऊन. कला म्हणते ठीक आहे, पण कला विचार करते की मला जरा सावधगिरीने यांच्यासोबत बोलायला पाहिजे. या नक्कीच खबरबात काढण्यासाठी माझ्याकडे आलेले आहेत की मला काय समजलंय किंवा काय नाही या कारणासाठी. आणि त्यावरती ती म्हणते, खरं कसं सांगू, त्या दिवशी तू मला आणि राहुलला एकत्रितपणे पाहिलंस ही गोष्ट मला कळली, पण त्याच्याबद्दल तुझ्या मनात काही गैरसमज व्हायला नको म्हणून मी तुला आता भेटायला इकडे आलेली आहे. त्यावरती कला विचार करते, अच्छा म्हणजे माझा संशय खरा ठरलेला आहे, ही खरं तर आता इकडे मला विचारायला चाले. आणि त्यावरती ती म्हणते, कसं सांगू तुला, अगं त्या दिवशी मी राहुलला भेटायला गेले होते, पण तू उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. त्यावरती कला सांगायला लागते, रोहिणी मॅडम अहो तुम्हाला कसं सांगू, म्हणजे तुम्ही इतके दिवस राहुलचा रागराग करताय, सगळ्यांच्या समोर त्याला घरामध्ये घेऊ नका असं सांगताय, आणि त्यानंतर जर तुम्ही राहुलला भेटताय तर मला असं वाटणारच ना की तुम्ही सगळ्यांच्या समोर एक वागताय आणि आता इकडे राहुल सोबत बोलताय. पण नंतर मी विचार केला की शेवटी तुम्ही एक आई आहात आणि एका आईला आपल्या मुलाशी बोलल्याशिवाय कसं काय राहता येईल, बरोबर आहे ना? त्यामुळे तुम्हाला असं वाटूच शकतं की तुम्ही आता तुमच्या मुलासोबत बोलावं, त्यात काहीच गैर नाहीये, हे मी विचार केला आणि मग मी काही आता एवढं हे नाही केलं. यावरती आता इकडे लगेचच रोहिणी सुटकेचा निश्वास सोडते आणि ती विचार करायला लागते, नशीब मला असं वाटलं होतं की हिने आता वेगळं काही ऐकलेलं आहे की काय, आणि त्यामुळे आता इकडे ती विचार करते की नाही नाही नशीब हिने काही वेगळं ऐकलेलं नाहीये, फक्त हिने आम्हाला दोघांनाच बघितलंय, म्हणजे हिच्यापासून भीतीचा असा काही मला आता धोका नाहीये. यावरती कला म्हणते, हो फक्त मला इतकंच वाटलं की तुम्ही म्हणजे एक आई म्हणून बरोबर आहात, पण राहुलने जे काही केलंय ना त्यामुळे मला काही ते पटलं नाही. बरं हे सगळं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते रोहिणी, कसं आहे ना बघ, म्हणजे आपणच जर एखाद्याला सारखं सारखं तेच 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 बोलत राहिलो तर तो माणूस सुधारण्याचं सुद्धा आता काही नाव घेत नाही. म्हणजे बघ ना, सगळ्याच जणांनी जर का राहुलला आता तू चोर आहेस किंवा तू चुकलायस असंच म्हटलं तर तो सुधारणार नाही ना, कुणीतरी त्याला आता समजून सुद्धा घ्यायला पाहिजे ना, असं मला वाटलं आणि म्हणून मीच तो पुढाकार घ्यायचं ठरवलं. म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी विचार केला की आपणच आता राहुलला सुधारण्याची एक संधी देऊया. यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते कला की ठीक आहे, मला तुमचं म्हणणं पटलेलं आहे, तुम्ही जे काही बोलताय ते बरोबर आहे, मला आता समजलंय तुमचं म्हणणं, पण मी डोक्यातनं तो विचार काढून टाकला. रोहिणी म्हणते, बरं झालं तू आम्हाला दोघांना एकत्रितपणे पाहिलंस तरी सुद्धा तू आता मनामध्ये कोणताही गैरसमज करून घेतला नाहीस, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत, असं म्हटल्यावरती मी राहुलला सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करेन असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता निघताना ती विचार करते, चला संपला सगळा विषय, म्हणजे मी एकदाच हे प्रकरण निपटवून टाकलेलं आहे. आणि त्याच वेळेला मग आता कला विचार करते, मला माहिती आहे रोहिणी मॅडम की तुम्ही इथे का आलेला होतात, तुम्ही इथे आला होतात खबरबात काढायला, पण मी तुम्हाला खरं न सांगून खूपच आता योग्य केलेलं आहे. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच खरं कळू देणार नाही आहे. मी आधी अद्वैतला सांगेन, मी घरच्यांना सावध करेन आणि त्यानंतर मगच तुमची भांडेफोड करेन. आणि आत्ता तुम्ही इथे आल्यामुळे मला एक गोष्ट मात्र आता पक्की समजलेली आहे की तुम्ही आणि राहुल काहीतरी चुकीचा प्लॅन करत होतात आणि तीच शहानिशा करण्यासाठी की मला काय समजलंय, मला काय समजलं नाही आहे यासाठी तुम्ही इथे आलेला आहात हे मला समजलंय आणि त्यामुळे आता तुमचं भांडं फोडणं मला सोपं जाईल असं म्हणत कला विचार करते की मी आता अद्वैतला त्यांच्याबद्दलची जी काही मला माहिती समजले ती माहिती सांगायलाच पाहिजे. इकडे आता मेहंदीचा प्रोग्राम आहे आणि कलाच्या आणि अद्वैतच्या हातावरती मेहंदी काढण्यात येत आहे आणि अद्वैतला घरचे सगळे सांगतायत की उखाणा घे अद्वैत, उखाणा घे. आता अद्वैतची मेहंदी चांदेकरांच्या घरी, तर आता कलाची मेहंदी चालू आहे ती म्हणजे तिच्या घरी. त्यामुळे दोघं जण अजूनही एकमेकांच्या पासून तसेही लांबच आहेत. मग कला उखाणा घेते, अद्वैत उखाणा घेतो आणि कला विचार करते काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर आता इकडे अद्वैतपर्यंत माझा मेसेज पोहोचवायलाच पाहिजे, म्हणून ती लगेचच आता एक चिठ्ठी लिहायला घेते. चिठ्ठी लिहिते आणि त्या चिठ्ठीमध्ये आपलं सगळं मत लिहून टाकते की आपल्या लग्नाच्या गडबडीमध्ये मला स्वतः येता येत नाही आहे, पण चांदेकर, रोहिणी मॅडम आणि राहुलचा तुझ्या सह्या घेण्याचा काहीतरी प्लॅन आहे. मला त्याच्याबद्दल नीटसं काही कळलं नाही, पण वकिलांना भेटून आता सह्यांच्याबद्दल ते काहीतरी बोलत होते, त्यामुळे तू आता स्वतःहून त्यांच्या पेपरवरती सह्या करू नको नीट वाचल्याशिवाय, असं म्हणत खूप मोठी आता चिठ्ठी दिली. ते तेवढ्यात कलाला कुणीतरी आवाज देतं. कला त्या दिशेने वळून पाहते आणि त्यानंतर मग आता कला ती चिठ्ठी ठेवते. ही कलाची चिठ्ठी आता अद्वैतपर्यंत पोहोचणार का की मधल्यामध्ये आता इकडे ती चिठ्ठी काहीतरी गहाळ होणार, हे येणाऱ्या भागातच कळेल.